नमस्कार. आज आपण आमच्या कात्रज भागातील मांगडेवाडी 5 या सर्व नंबरच्या परिसरामध्ये आहोत. काल या ठिकाणी हा जो काही गोठा दिसतोय, त्या गोठ्यामध्ये काल एक प्रकार घडला. अजून किती घडलेत माहीत नाही, परंतु नाही नाही बरोबर नाही नाही असं हे भाऊ तू इकडे. जो प्रकार इकडं बऱ्याच दिवसापासून चालू होता असं म्हणणे आहे. काल या ठिकाणी सकाळी 6:30-7च्या टायमाला, 7 साडेसातच्या टायमाला या ठिकाणी एक गायीची हत्या करण्यात आली आणि तो संबंधित खबर पोलीस स्टेशनला गेली. त्याच्यामध्ये आतापर्यंत 2-3 लोकांना अटक करण्यात आली आहे. आणि हा विषय एवढा घाणेरडा आहे आणि मला वाटतं की तो आमच्या भागामध्ये घडला की जे नको व्हायला होतं. एवढं लांब का गेला तो मागे ना
मागे भाऊ.
एवढा ही घृणास्पद प्रकार आहे हा. आणि विशेषतः वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की हा नालायक हा आपल्या हिंदू धर्मामधला आहे. विशेषतः मला सांगायला सुद्धा लाज वाटते की हा ब्राह्मण समाजावरती हा कलंक आहे की ज्या समाजामध्ये लोक स्वतःला एवढं मानतात, आपण ज्यांच्या हस्ते आपण पूजा अर्चा करतो, अशा माणसाच्या एका माणसाने, घरातल्या माणसाने, अशा माणसाने या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग करावेत हे मला वाटतं की माझ्या मनाला तरी वैयक्तिक बिलकुल पटणार नाहीये. ही आपण इथं पाहू शकतो, हा जो संपूर्ण भाग दिसतो हे आत्ता सुद्धा पोलिसांनी या ठिकाणी कारवाई केलेली आहे. आणि इथं साधारण आत्ता 8 ते 10 गायी आणि छोटी वासरं पण होती. आणि इथं ह्या भागामध्ये समोर इथं गायीची हत्या करण्यात आली, इथं गाई बांधण्यात आली आणि एक गाई इथं मारली. आणि तो संबंधित नराधम हरामखोर तो, त्याला संध्याकाळपर्यंत जामीन होईल त्याला. पण मला वाटतं की या अशा लोकांना ज्यांच्या नावाखाली या अशा प्रकारचे धंदे चालू आहेत, आपण इथून जर पाहिलं तर संपूर्ण ह्या भागामधून इथून सगळं ते इथून रक्त वाहून गेलेलं आहे खाली ते गाईचं. काय तिचा आत्मा म्हणला असेल. एक विषय या ठिकाणी झाला, ह्याच्या मागून अजून किती विषय झाले असतील इथं सांगता येत नाही. आणि मला वाटतं की याच्यावरती आम्ही पुणे महानगरपालिकेची कारवाई 100% घेणार की जर अशा पद्धतीने लोक इथं जनावरं बांधलेले आहेत, आज आत्ता सुद्धा तुम्ही पाहू शकता ही सगळी
बेहोश करणार.
हे इंजेक्शन्स आहेत त्याचे.
हे बेहोश करण्याचे आहे का?
यात मिक्स आहेत सगळे.
हां.
सांगतात हे लोक की इंजेक्शन्स याचे आहेत म्हणून, परंतु हे इंजेक्शन्स जे आहेत ते हे जनावर बेशुद्ध करण्याचे इंजेक्शन आहेत. हा पब्लिक प्लेस मधला विषय आहे, लोकांच्या भागामध्ये झालेला विषय आहे.
माळ दाखवते बघा माळ ती.
हे आपण पाहू शकतो, इथं बजरंगबलीचा फोटो आहे, माळ लावली त्यांनी तिथं
माळ दाखवती हातात. आणि माळ लावली, माळ दाखवा, झूम करा ते. आणि अशा ठिकाणी
आणि अशा ठिकाणी हे यांचं भांडवल आहे. इथं आज सुद्धा लोक म्हणतात की नाही का की बाबा इथं जो प्रकार घडला तो प्रकार चुकीचा आहे. या असल्या प्रकाराचा आम्ही आमच्या भागामध्ये जाहीर निषेध करतो. आम्ही स्वतः हिंदू आहोत, मी स्वतः एका शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि मला माहिती आहे कशा पद्धतीने ह्या जनावराचा जीव कसा तारफडला असेल.
खिलार
पोलिसांनी ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, ह्यांचा जामीन नाही झाला पाहिजे. जर यांचे जामीन झाले, मी तर महानगरपालिकेमधून हे सगळं जमीनदोस्त करणार. असे परत डेअरिंग कात्रज भागामध्ये मला कुणी करताना दिसलं नाही पाहिजे. आणि जर करताना दिसलं तर त्याच्यामध्ये आम्ही परिणामांची कधी आजपर्यंत कधीच आम्ही अपेक्षा केलेली नाहीये आणि करणार पण नाही. त्यामुळं याच्याकडं जर हा इथं तिकडचं पण घेर ज्या ठिकाणी यांच्यामध्ये एवढ्या डेअरिंग येतात या लोकांच्या की ही लोक जनावरं इथं बांधून मारत असतील, तर यांच्या ह्या दावणी आहेत ना, ज्या दावणीला ही जनावरं बांधतात ते कसं तारफडलं असेल ते जनावर. हे ते राहिलं नाही पाहिजे. किती त्याचा जीव किती तारफडला असेल ते गाईचा. टाक काढून सगळं. चौकश. आज फक्त दावण तोडली आहे. हे जर काम इथं परत चालू झालं ना, ह्याला बी फोडल्याशिवाय राहणार नाही. मर मर मर, सगळं तोडायचं, सगळी दावण तोडायची अख्खी. परत इथं जनावर बांधता नाही आलं पाहिजे.
फक्त हे पण क्लिपत वाढले पाहिजे.
नाही, ती नाही तुटणार. त्याचा आतमध्ये गुताव असतो.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
ते नको, फक्त इथं जनावर बांधताना आली पाहिजे.
दे दे बरोबर दे.
लाईव्ह चालू आहे म्हणा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
दे जाणखर.
खाली असं चिपून टाकायचं होतं.
हे बाय,
त्यालाच बांधतात.
चल किशोर भैया, किशोर भैया.
चल बस. अशा पद्धतीने मला वाटतं की हिंदू धर्मामध्ये राहून तर अशा पद्धतीने तुम्ही कामं करत असाल तर तुम्हाला अशाच पद्धतीने उत्तर द्यावं लागेल. ज्या ठिकाणी त्या जनावराचा जीव थरफडलाय, आजपर्यंत किती जनावर मेली असेल, गाय मारली इथं,
ए किशोर भाई, नाही नाही किशोर भाई, नाही नाही नाही.
हे ते सगळं घालीन दावण फक्त.
तोंडावर तोडून, तोंडावर तोडा, तोंडावर.
दुसरं का मार,
तोंड मार किशोर भाई, मारो तुमने मारो.
इसको मार, इसको मार, हाँ मार इसको, शेजर
दगड लाग
मार.
बाउन्सर केलं म्हणलं.
अहो लाईव्ह आहे, काय काळजी करू नका, लाईव्ह घ्या, शूटिंग नका करू. मार,
ऊपर ऊपर कनेक्शन बंद आहे का बघा पहिलं. हा एक नंबर.
चल बस. आता या ठिकाणी फक्त आम्ही या ठिकाणी ज्या ज्या दावणीमध्ये हे आत्ता सुद्धा 10-11 जनावर या ठिकाणी होती.
ते औषध वायर वायर वायर.
कॉर्पोरेशन कारवाई करल तेव्हा करल, काय होईल तेव्हा होईल.
किशोर भाई नाही, किशोर भाई
मला ते इथे एक दोन टाक रे, याच्यावर टाक, याच्यावर टाक,
किशोर, किशोर.
बस हो काय.
इथं खालच्या बाजूला सुद्धा, ह्याच्या सुद्धा खालच्या बाजूला जनावर बांधायला जागा केली यांनी. आणि ही जागा सगळ्याच्या ना खालच्या, ह्याच्या खालच्या अख्ख्या सगळ्या फॉरेस्ट आहेत.
खाली ताडा गेलाय वाटत, ते पडल सगळं.
थांब थांब, हा मार, खाली मार, खाली मध्ये मार, मध्ये मार,
लब्बरवर मारा, लब्बरवर पडतंय.
हे करा रबर.
मध्ये मार, मध्ये मार, मध्ये. चला
नाही नाही, इकडे तिकडे, पलीकडे पलीकडे पलीकडे, तुझ्या बाजूला.
गेला गेला खाली ताडा गेला. त्या साईडने एकदा आण ना.
मार मार, चल.
एक फाटका मार पहिलं मध्ये मारायचं.
इसको निकाल रहे इधर,
त्याला मोकळं करतो ना पहिले.
तू उधर एक मार, एक मैं इधर मारता है. उसको मार रहा इधर पीछे मार. नको नको, लात नको मारो, नीचे जाएगा तू.
नको
उधर मार. नको नको, वो बहुत जाड़ा है.
तिला
एक मिनिट, लाल घालून सगळ्यांनी मिळून जायचं.
नको नको, ए जाईल खाली, लाईव्ह जाईल.
मधून टाकला ना.
चल.
मध्ये घाला अनिल भाऊ. एक फटका मध्ये टाका. इकडे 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 मारा एक रशी बशी.
एकाच जागेवरती मारा अनिल.
चाललंय.
हा उधर मार, हा असं मार
अरे
मध्ये
ऊपर ऊपर.
निघली निघली.
पुढे. अरे वैसे मत मार तू, वैसे मत मार, हातोडा मार. हे गोट्या पुढे जाईल डायरेक्ट तुम्ही.
नाही नाही, मागे एक पाय मागे ठेवा. ते मागे जा, मागे.
जॉईंट निघला ना?
नाही नाही, किशोर भाऊ.
तू बीच में मार ना किशोर.
नाही नाही,
अरे तू इथं मार ना.
ही जॉईंट निघला ना.
नाही नाही, इथं तुम्ही इथं मारलं ना, डायरेक्ट खाली जाईल.
शेतकरी किती पॉवरफुल.
हा मार.
सर तू सर सर
झाला आता सर घाला जाते.
सर अभी वो दे इधर को.
लयच वजन आहे. वर वर जाते वर.
मार नाही बसा.
द्या.
नाही नाही, अरे लात मध्ये आपण बी जाणार.
मागं थांबता येईल ना थोडं.
नको भाऊ.
हो का? हा जाईल.
नाही
तर मागं सरका, मागं.
नाही, टाक ना सर.
नको,
हे काय गेला सर का भागात?
जेसीबी कॉर्पोरेशन कर आता.
नाही.
नीचे जाएंगे डायरेक्ट तू.
ओके.
अभी इसको मार खाली. ये किशोर, याला मार.
वरच्या फक्त टाकला, बाकी काय केलं
जाऊ का? चल, माहित नाही.
सर.
हा इकडं. पुन्हा नाही सर, बेल आहे संध्याकाळी ते बेल आहे ना. अहो या असले असले विषय नाही ना साहेब. अहो नाही ना, असं नाही ना. आम्ही कुठं त्याचं सगळं पाडतो? आम्ही फक्त डावण पाडली त्याची, परत जनावर नाही बांधली पाहिजे साहेब इथं. बस केलं, बस केलं, जाऊ. फक्त आम्ही बाकी काही केलं नाही. मी आता रीतसर कारवाई सगळी कॉर्पोरेशन मधनं लावणार.
ते दावण पडलं.
आता फक्त मला आता अवैधच आहे ते, अवैधच आहे साहेब, 100% अवैध आहे ते. अहो साहेब, ते बघितलेत फोटो मी सगळे. मी पण शेतकऱ्याच्या पोटचा आहे साहेब.
करतो फोन म्हणा
माझा बाप पण शेतकरी आहे. माझ्याकडे आज 25 जनावर आहेत. मला माहिती आहे आम्ही किती जनावरांना जीव लावतो. तुम्ही मला मला एक कळते साहेब, आता मला तुमच्याकडनं अपेक्षा एवढीच आहे की याच्यामध्ये तुमचा पोलीस स्टेशनचा रिपोर्ट गेला पाहिजे की अनधिकृत आहे म्हणून.
जाणार जाणार.
नाही, अवैधच आहे, 100% अवैध आहे. 2-2, 4-4 वेळा साहेब हा दुसऱ्यांदा सापडलाय परत. हा दुसऱ्यांदा या म्हणजे यांच्या डेअरिंग किती हो, ह्यांच्या 1,500 करा हा ना. हा कुठल्या समाजामधला आहे? याला लाज वाटले पाहिजे, ब्राह्मण समाजामधला आहे हा.
हिंदू धर्मातला असून
ती सुट्टी इथं भरून काढ.
आता माईक मला वाटतं फक्त आता आम्ही फक्त दावणीवर कारवाई केलेली आहे. आता आम्ही इथं जनावरांची दावण परत यांनी जनावर इथं बांधली नाही पाहिजेत. जनावरांच्या दावणीवरती कारवाई केली जेणेकरून जनावरं इथं परत आली नाही पाहिजेत. पोलिसांनी एवढ्या ह्या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे. जे काय मला माहिती मिळते की हा आज नाही, हा बऱ्याच वर्षापासून याचा इथं हा उद्योग चालू आहे. रोडने फिरणाऱ्या गाया हा गोळा करून इथं आणतो. खालच्या बाजू सुद्धा तिथं पाहिलं झाडी झुडपांमध्ये तिथं सुद्धा त्यांनी दावणी केलेली आहेत जनावरांच्या. इथं घुंगरं पडलेली आहेत, दावणी अजून पडलेले आहेत, मुसक्या पडलेल्या आहेत, एवढ्या सगळ्या गोष्टी इथं जनावरांच्या अजून पडलेल्या आहेत. आणि आता तो आज बेल होईल त्याला, तो बेलेबल आहे त्याला. जेवढे काही मी बघितलं ना आज, मला हे करण्यामागचा माझा उद्देश आज आहे की याच्यामध्ये या लोकांना जरा बसली पाहिजे. तुम्हाला काय तुमच्या झकमाऱ्या करायचे ना, तुम्हाला जिथं कुठे तुमचे चालू आहे तिकडे करा. माझ्या परिसरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मी असले विषय चालू देणार नाही. आणि मग ह्याच्यामध्ये आज मी फक्त कारवाई दावणीवरती केली आहे. नेक्स्ट टाइम जर मला या कुठल्या गोष्टी आढळल्या दिसल्या तर मग आमच्या हातनं काय होईल आम्ही सांगू शकत नाही. तेव्हा आज आमची पोलिसांना पण हात जोडून विनंती की ह्याचा रिपोर्ट गेला पाहिजे, ह्या अनधिकृत आहे, ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. इथं गाय मारलेले मी फोटो बघितलेले आहेत, रक्ताचे पाट खाली फॉरेस्टमध्ये वाहिलेले आम्ही पाहिलेले आहेत. इथली लोक सांगतात ना, ही एवढ्या आउटसाईडला आहे, एका बाजूला आहे, एका बाजूला गोठा करून हा जर अशा पद्धतीने जनावर मारत असेल ना, ह्याच्यावरती ह्याला ह्याच्या मागं कोण आहे, अजून किती जण आहेत पळून गेलेले, 3 जण बाकीचे ते कुठे गेले? तोपर्यंत ह्याला आज PC मिळणं गरजेचं आहे, कारण बाकीचे आरोपी अजून सापडलेले नाही. तेव्हा ह्याला बेलेबल करू नका. माझी हात जोडून भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या PI साहेबांना विनंती आहे की साहेब तुम्ही याच्यामध्ये लक्ष द्या आणि तुम्ही याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ह्याला अटक झालेली आहे, ह्याच्याबरोबरचा एकच अटक झाला आहे, 3 इथनं खाल्लं फॉरेस्टमधनं पळून गेलेत. तर यांच्यावरती कारवाई नाही झाली तर त्याच्यानंतर काय होईल, आणि तुमचा रिपोर्ट मला ह्याच्या संदर्भात गेला पाहिजे की हे सगळं अनधिकृत आहे, हे महानगरपालिकेला कळून ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. हीच आमची एक मागणी आहे. जय श्रीराम.